सलगर निळीपट्टी.
साहिल ठोंबरे तिसरा अंतिम पुकार, बोर गैरहजर. साईराज नलावडे विजयी करा. वैभव कमठे लालपट्टी, कुणाल नलावडे इंदापूर निळीपट्टी. वैभव कामठे भोर आहे का वैभव? हा. कुणाल नलावडे इंदापूर निळीपट्टी पहिला पुकार. चला की लवकर कुणाल. अक्षय अक्षय गाडगे इंदापूर लालपट्टी बांधा आणि अश्विन जाधव मुळशी निळीपट्टी बांधा. आखाड्याजवळ येऊन थांबा पैलवान, वेळ वाचवा. बारा वाजता एकदम कडक फोन होत आहे.
प्रेम मांजरे लाल पट्टी बांधून तयार राहायचंय. संकेत सरगर निळी पट्टी बांधून तयार राहायचंय. प्रेम राऊत लाल पट्टी. प्रितेश वाघमारे निळी पट्टी बांधून तयार राहायचंय पहलवान. संदीप गायकवाड लाल पट्टी. अथर्व जगताप निळी पट्टी तयार राहायचे पहलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुणाल नलवडे इंदापूर विजय. अक्षय गाडगे
मध्यंतरानंतर चालू कुस्त्या गुणफलक लाल सात निळा चार,
लालपट्टी. अश्विन जाधव मुळशी. अश्विन जाधव चला निळीपट्टी. अश्विन जाधव मुळशी. अश्विन जाधव मुळशी पहिला पुकार.
लाल सात निळा चार.
Ashwin Jadhav Mulshi first call. Akshay Gadge देऊ का दुसरा? अश्विन जाधव मुळशी दुसरा पुकार, सेकंड कॉल. ओमकार ठोंबरे पुणे शहर लालपट्टी पटकन यायचे. प्रसाद टाकळकर पुणे शहर निळीपट्टी.
चालू कुस्तीनंतर सिद्धेश दानवले भोर लालपट्टी, किशोर मार्कड इंदापूर निळीपट्टी तयार राहायचंय. चोपन्न किलो.
सचिन दादा हगवणे भुकुमचे माजी उपसरपंच, सचिनजी सटाले बरेगावचे, सचिन ववले सरपंच भरे तालुका मुळशी आणि अश्विन जाधव मुळशी तिसरा अंतिम पुकार. गैरहजर अक्षय गाडगे विजय करा. चला ओमकार ठोंबरे, ओमकार ठोंबरे लालपट्टी, प्रसाद टाकळकर. चला पट्ट्या बांधून तयार राहा पैलवान, एक एक मिनिट वाचवा.
लाल सात निळा आठ. चालू कुस्तीचा गुणफलक.
संस्कार मध्ये पुणे शहर पट्टी बांधून तयार राहा. लाल पट्टी करण वाघ बारामती निळी पट्टी बांधा. साहिल पडवळ पडवळ मुळशी लाल पट्टी, प्रवीण शेलार बारामती निळी पट्टी तयार राहा. साई उमाप शिरूर लाल पट्टी, प्रतीक येवले मावळ निळी, सार्थक दानावली भोर लाल पट्टी, निखिल वाडेकर खेड निळी पट्टी, आदित्य शिंदे बारामती लाल पट्टी, यश सालगुडे बारामती निळी पट्टी तयार राहा.
लाल तेरा निळा आठ. लाल पंधरा निळा आठ.
आपा पुढचा कार्यक्रम द्या. पाच कुस्त्या बाकी आहेत फक्त सत्तर किलोच्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणव खंडागळे हवेली चितपटीने विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला सिद्धेश दानवले भोर, किशोर मार्कड इंदापूर. चालू कुस्तीनंतर ओम गायकवाड हवेली लालपट्टी, शर्मन शिंदे हवेली निळीपट्टी तयार राहायचे.
या या कुस्तीनंतर प्रेम मागिरे मुळशी, संकेत सलगर हवेली तयार राहा.
चंदू मामा मोहोळ.
Announcer Chandrakant Mohol.
Thank you, thank you.
निवेदक तयार झाले पाहिजेत. वाह, मोळी डावाचं प्रदर्शन. हो, लालपट्टी धारण केलेले पैलवान ओमकार ठोंबरे पुणे शहर विजयी. संस्कार मध्ये चला लवकर फास्ट. करण वाघ बारामती निळीपट्टी. करण वाघ बारामती पहिला पुकार. आणि आयोजक पुनीत दादा बालन यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. तमाम कुस्ती शौकीनांच्या वतीनं दादा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आदरणीय धीरजजी घाटे साहेब आणि पुनीत दादा बालन आणि त्यांचे सर्व सहकारी अखंड महाराष्ट्रात आज या स्पर्धेचा नावलौकिक होत आहे. इतकं सुंदर देखणं नेटकं आयोजन पुनीतदादा बालन आणि आदरणीय धीरजजी घाटे साहेब यांना हे केलेलं आहे आणि म्हणूनच अखंड महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे आहे.